मंजिरी पुण्यातल्या एका जुन्या कॉलनीतल्या मोठ्या घरात सून म्हणून आली होती. लग्नाला दोन वर्षं झाली होती. पण आजही ती स्वतःला या घरातलीच वाटेल की नाही, याचा निर्णय रोज बदलायचा. तिचं आणि रोहितचं अरेंज मॅरेज होतं. आई वडील म्हणाले होते, रोहित छान मुलगा आहे, नोकरी, घर, सुसंस्कृत परिवार. आणि खरंच तसं होतं, पण फक्त वरवर होतं. घरातली पहिली सकाळ अजूनही मंजिरीच्या लक्षात होती. चारचौघातील गडबड, स्वयंपाकघरात एकूण चार स्टोव्ह आणि दोन शेगड्या, आणि सासूबाईंच्या स्पष्ट सूचना, हे असं करायचं नाही, हे असंच करायचं. ती शांत राहिली. शिकायचं ठरवलं. दिवस जात गेले. मंजिरीनं भाजीपाला ओळखला, फोडणीचं प्रमाण, सासऱ्यांना काय आवडतं, अमोलला काय नको, रोहितला भाजी मध्येच जरा कुरकुरीत हवी आणि सासूबाई त्यांना सगळं वेळेवर हवं. चुकून जरासा उशीर झाला तर दिवसभर यांची गोंधळ होते. तिची सकाळ सात वाजता सुरू व्हायची, पण शरीर उठायच्या आधी डोकं उठायचं. सगळ्यांना वेळेवर चहा लागतो. अमोलला कॉलेज, रोहितला ऑफिस, बाबासाहेबांना त्यांची गोळी घेतल्याशिवाय चहा नको आणि सासूबाईंना मोकळ्या जागेत ताट वाढलेलं. एकटीच धावपळ करत सगळी कामं करणं तिच्या अंगावरती पडलं. ती कधीच कुणाकडे मदतीची अपेक्षा करत नसे आणि जर कधी थोडीशी मदत मागितलीसुद्धा तर सासूबाईंचं उत्तर ठरलेलं, आमच्या वेळी सगळं स्वतः केलं, तू तर एकटीच असतेस स्वयंपाकात. त्या दिवशीच रविवार होता. मंजिरीला वाटलं, आज सकाळी निदान साडेआठ पर्यंत झोपू. पण ऐकू आलं, मंजिरी, चहा झालाय का गं? डोळे चोळत ती उठली. चहा, नाश्ता, दुपारचं जेवण, ती उठल्यापासून काम संपेनात. पण आज तिनं मनापासून ठरवलं, सगळ्यांना खास जेवण करायचं. तिचं आवडतं वरण-भात, आलू प्याजची भाजी, कोशिंबीर, तूप, लिंबू, पापड आणि गरम गरम फुलके. ती अगदी प्रेमानं स्वयंपाक करत होती. कानात इयरफोन घालून जुनं गाणं गुणगुणत होती, तेरे बिना जिंदगी से कोई. स्वयंपाकघरात एक वेगळी ऊर्जा होती. एकच्या एक वाजता सगळे जेवायला बसले. रोहित म्हणाला, वा, आज तर डबल वाटी वरण दे. अमोल म्हणाला, भाभी, अजून भाजी आहे का? एकदम झकास झाली. सासूबाई म्हणाल्या सासूबाई म्हणाल्या, थोडं जरा गरम कर गं, थोडं थंड झालंय. बाकी छानच. मंजिरी जरा दमली होती, पण समाधान होतं. सगळ्यांनी कौतुक केलं आणि ती स्वतः उशिरा जेवायच्या तयारीत होती. एवढ्यात सासूबाई पुन्हा आवाज देऊन म्हणाल्या, शेजारच्या जोशी काकू आल्या आहेत, त्यांच्यासोबत त्यांची बहीणही आहे. त्यांना पण जेवायला सांगितलं, त्यांना वाढ गं. मंजिरी चुकली नाही ना? तक्रार केली. फक्त डोकं हलवत पुन्हा दोन ताटं मांडली. उरलेल्या भाजी वरणाचा शेवटचा भात दिसला. ताट भरली आणि पाहता पाहता सगळं अन्न संपलं. जेवण झाल्यावर पाहुण्यांना निरोप दिला. ती थोडी थकलेली होती, पण तिनं स्वतःसाठी एक ताट लावलं. उरलेल्या दोन फुलक्या, थोडंसं वरण. तेवढ्यात सासूबाई म्हणाल्या, माझं जेवण राहिलंय गं, मी विसरले. बाबासाहेब म्हणाले, माझी गोडीच राहिली. आता अन्नाशिवाय नाही चालत. आणि रोहित जरा चिडून म्हणाला, हे काय प्लॅनिंग असतं गं? पाहुणे आले तर घरच्यांचं राहिलं. तिच्या डोळ्यात अश्रू आले. ती गप्प राहिली, काहीच बोलली नाही. शांतपणे उठली. ती चुपचाप परत स्वयंपाकघरात गेली. कढई पुन्हा चुलीवर, पाणी गरम, डाळ शिजवायला टाकली. फुलक्या परत लाटू लागली. डोळ्यात पाणी, पण चेहऱ्यावर शांतता. हेच का आयुष्य? दररोज करत राहायचं. कुणी विचारणारही नाही, तू खाल्लंस का गं म्हणून. रात्री नऊ वाजता, जेव्हा इतर घरात सगळे जेवून झोपलेले असतात, मंजिरी परत चूल पेटवत होती. आणि तेवढ्यात सासूबाई परत स्वयंपाकघरात आल्या. एवढ्या रात्री परत काय करत आहेस? ती फक्त हसली आणि म्हणाली, तुमच्यासाठी गरम जेवण ठेवत होते. थोडा उशीर झाला, पण गरम असेल. सासूबाई क्षणभर गप्प झाल्या. मग म्हणाल्या, तू फार समजूतदार आहे गं. आपल्याला लक्षातच आलं नाही की तू दिवसभर काय काय केलंस. त्या क्षणी मंजिरीच्या मनात एक विचार आला. मी ही चूल फक्त भूक भागवण्यासाठी नाही पेटवते. ही चूल माझ्या घरातलं नातं गरम ठेवते. कथा संपली नाही, कारण उद्या पुन्हा तीच मंजिरी पहाटे उठणार आहे, चहा बनवणार आहे, ताट वाढणार आहे. पण कदाचित आजपासून कुणीतरी विचारेल, तू जेवलीस का गं?